एक मिनिट, हां, चालू करा.
नमस्कार, मी कमल घाटे. आज 25 जानेवारी या निमित्तानं आम्ही एक रॅली काढलेली आहे आणि रॅलीचे उद्दिष्ट होते ॲग्रीस्टॅक. ॲग्रीस्टॅक ह्या एक महाराष्ट्र शासनाने नवीन तयार केलेला प्रकल्प आहे, एक योजना आहे. ॲग्रीस्टॅक जसा एक आधार कार्ड आपला बनलेला आहे. आधार कार्डच्या माध्यमातून आपण आपले ॲडमिशन्स, आपले कृषीविषयक, आपल्या शेतीबाबत, शैक्षणिक, त्याचप्रमाणे बँक व्यवहार, हे सगळे कार्य, हे सर्व कामं आपण त्यामधून करत असतो. त्यासाठी आधार कार्ड हा एक महत्त्वाचा पार्ट झालेला आहे, एक महत्त्वाचा भाग झालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने एक नवीन प्रकल्प तयार केलेला आहे, त्याचं नाव आहे ॲग्रीस्टॅक. तर ते एक कार्ड आहे, ते कार्ड आहे किसान कार्ड. या किसान कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारे किंवा मिळणारे जे लाभ आहे, हे सर्व लाभाची माहिती, त्याला मिळणाऱ्या शेतीचा जो भाव आहे, हमी भाव आहे, याची माहिती, या सर्व प्रकारच्या माहिती, कृषीविषयक आलेल्या योजना याची माहिती, ही सर्व माहिती त्या ॲग्रीस्टॅक ह्या कार्डमधून शेतकऱ्यांना मिळणार आहे व त्याचे फायदे पण त्यातून शेतकऱ्यांना होणार आहे. तर यासाठी आपल्याला छोटंसं कार्य करायचं आहे, ते म्हणजे आपल्या जो सातबारा आहे, आधार कार्डला लिंकअप करणे आहे. त्या CSC centre येथे जाऊन, CSC म्हणजे सेतू येथे जाऊन आपल्याला आपला आधार कार्ड सातबाराला मॅच करणे आहे, लिंकअप करणे आहे आणि त्यानुसार मग आपण एक प्रत्येक शेतकऱ्याचा एक विशिष्ट ID तयार होईल. त्या IDतून त्याला संपूर्ण म्हणजे आजच्या पुढे जे काही लाभ मिळेल त्या IDमधूनच मिळेल. तर मी सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान करतो व तसेच नम्र विनंती करतो की त्यांनी ॲग्रीस्टॅक हे कार्ड काढून शासनाला, त्याचप्रमाणे स्वतःला, स्वतःच्या परिवाराला सुद्धा मदत करावी. धन्यवाद.
Very good.